हॅलो, नमस्कार मित्रांहो, काय सगळी बेस ना, सगळी मजेत ना? काय सध्या काय चालनाय कामधाम? जिकडे तिकडे आता लोक कामावर जाते, तिकडे तिकडे मस्त सगळी मजेत आहेत. लोकांच्या जिकडे तिकडे रोजगार हमीची कामं पण आहेत, रोजगार हमीवर जाते तसा. तर आज आपला व्हिडिओ त्याच्यावर नाही, आपला आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे, असा खाण्यापिण्यावर जरा आपला व्हिडिओ आहे आजचा. तर मित्रांहो, आता काय चाललं आहे ना, आता जरा उन्हाळा, जिकडे तिकडे आता ऊन बिन पडायला सुरुवात झाली. आणि मित्रांहो, लोकांचे पलाटात, डोंगरालं, रानात सांगा, आता करुंदा लागाय सुरुवात झाली. मस्त निळनिळी करुंदा, म्हणजे कच्ची करुंदा, असा हिरवी हिरवी करुंदा जाम भारी लागत आहेत ना. तशी खाली तर आंबट आंबट फार भारी मित्रांहो. लोकां भाजी करून खात्यात, कोणी लोणचा करत्यात, कोणी वाळवून ठेवत्यात, कोणी चटणी करून खात्यात, मांदेलीत, बोंबला, सोलेत, जवला बिवला काय त्या सगळी मस्तपैकी भाजी करून खात नाही. तर मित्रांहो, आता कसं आहे, करुंदा आपले हे ना समोरच लागत आहेत, माळात पलाटात सगळे लागत आहेत आणि आपले तोंडासमोर जातो आणि आपले खात नाही. पण मित्रांनो, त्याचे किती फायदा आहे तुम्हाला माहीत नाही. ते आज तुम्हाला करुंदा, करवंदा, करवंदा हो काय, मग मी त्याला गावठी भाषेत करुंदा सांगतो सा. तर करवंदा खाण्याचं फार फायदा आहेत, ते तुम्हाला मी आज फायदा सांगणार आहो मित्रांनो. त्याच्यापासून आपल्याला काय काय घटक भेटतात ते तुम्हाला सांगणार. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक करजास, कमेंट्स करजास आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला इसरजास नको. तर चला मित्रांनो, पाहू आपले.
मित्रांनो, पहिला फायदा म्हणजे असा, रोगप्रतिकारशक्ती वाढते. करवंदात अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी आणि अँथोसायनिन असतात, जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि संसर्गापासून संरक्षण करतात. फायदा दुसरा, पचनसंस्था सुधारते. यात आहारातील तंतू म्हणजेच फायबर भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते आणि पचनक्रिया सुधारते. तिसरा फायदा, हृदयासाठी उपयुक्त. करवंदात पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट असल्याने ते रक्तदाब नियंत्रित ठेवते आणि हृदयाच्या आरोग्यास मदत करते. चौथा फायदा, मधुमेह नियंत्रणात मदत होते. करवंद कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले फळ असल्यामुळे ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. पाचवा फायदा, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट त्वचेला चमकदार ठेवतात आणि केसांचे आरोग्य सुधारतात. सहावा फायदा, रक्तशुद्धीकरण करते. करवंदाचे नियमित सेवन केल्यास रक्तशुद्धी होते, ज्यामुळे त्वचेवरील मुरमे आणि फोड यांचे प्रमाण कमी होते. सातवा फायदा, शरीराला ऊर्जा देते. करवंदात असलेले लोह म्हणजेच आयर्न आणि इतर खनिजे शरीरातील रक्ताच्या कमतरतेला दूर करतात आणि थकवा कमी करतात. आठवा फायदा, दृष्टीसाठी फायदेशीर आहे. करवंदात व्हिटॅमिन ए आणि अँथोसायनिन असतात, जे डोळ्यांचे आरोग्य सुधारतात आणि दृष्टी तीव्र करतात. नववा फायदा, मूत्रपिंड आणि यकृतासाठी उपयुक्त आहे. करवंद ही मूत्रपिंड आणि यकृताचे कार्य सुधारण्यास खूप मदत करतात. दहावा फायदा, जखम भरून काढते. करवंदाचा रस किंवा पानांचा रस जखमांवर लावल्यावर त्या लवकर भरून येतात. आणि हे होते सगळे फायदे.